नांदेड येथील पूरग्रस्तांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा मदतीचा हात. संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्तांना शालेय साहित्याने भरलेले आयशर ट्रक रवाना. सर्व आपत्तीमध्ये जनसुराज्य पक्ष मदतीला कायम पुढे असणार, समितदादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त डिजिटल बाजी व इतर खर्च न करता नांदेड येथील पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आलेले आहे. नांदेड येथे भीषण पूर आल्याने तेथे अतोनात नुकसान झालेले आहे. यामध्ये अनेक लहान मोठी घरे पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याचेही अतोनात नुकसान झालेले आहे. या विद्यार्थ्यांच्या मदतीला जनसुराज्य शक्ती पक्ष धावून आला असून आयशर ट्रक भरून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये स्कूल बॅग, पाण्याची जार, वह्या, पुस्तके, पेन अशा अनेक शालेय उपयोगी साहित्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली भरून हे ट्रक शैक्षणिक साहित्य घेऊन जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात देण्यासाठी नांदेडकडे रवाना करण्यात आलेले आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जत तालुकाध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ राहिले, ताहिर शेख, अशरफ मनेर, जैन समाजाचे भालचंद्र पाटील, कीर्तिकुमार सावळवाडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणत्याही आपत्तीमध्ये मदतीसाठी जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम पुढे असणार असा विश्वास यावेळी समितदादा कदम यांनी व्यक्त केलेला आहे.